ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावरून भाजपकडून हल्लाबोल केला जातोय. आम्ही मदत करतोय, तुम्ही मेळावे घेताय असं नवनाथ बन यांनी म्हटलेलं आहे. तर भाजपनं आम्हाला सल्ले देऊ नये असं प्रत्युत्तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात आलेलं आहे. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर दसरा मेळावा ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित करण्यात येणार आहे. खरं तर दरवर्षी दसरा मेळावा हा शिवसेनेकडून आयोजित करण्यात येतो. शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर दादरमध्ये शिवाजी पार्क मैदानावर uddhavthackeray यांच्याकडून या दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. याच दसरा मेळाव्यावरून आता भाजपने हल्लाबोल करायला सुरुवात केलेली आहे. आम्ही मदत करतोय, तुम्ही मेळावे घेताय अशी टीका नवनाथ बन यांनी केलेली आहे. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी ही टीका केलेली.
शिवतीर्थावरच होणार दसरा मेळाव्याची तयारी आता सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता तर आपण आता शिवाजी पार्क म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्क या दादरच्या शिवतीर्थावर आहोत आणि शिवतीर्थावर बघू शकतो तर आता दसरा मेळाव्याची तयारी जी आहे त्याची सुरुवात झाली आहे. अनेक खुर्च्या आणि बेंचेस आता या शिवाजी पार्कात खऱ्या अर्थानं काढल्या तर त्याचा अर्थ आता स्टेज बांधण्याचं काम थोड्याच वेळात सुरू होणार आहे. एकंदर पाहिलं गेलं तर हाच तो शिवाजी पार्क आहे जो पारंपरिक पद्धतीने दसरा मेळावा या शिवाजी पार्क वर्षानुवर्ष होतो. shivsena uddhavthackeray गटासाठी हा सर्वात मोठा दिवस असतो आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मोठा दिवस असतो. आपण बघू शकतो मोठमोठे ट्रक्स आता इथे येत आहेत, शिवाजी पार्कवर खऱ्या अर्थानं आता येताना दिसत आहेत, कारण आता कुठे ना कुठे दसरा मेळावा जो आहे त्याची तयारी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो अनेक कामगार आपल्याला दिसत आहेत, ते काम करताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं तर पावसाचं सावट अजूनही या पार्कावर आहे. आपण बघू शकतो तर पार्कात आपल्याला अजूनही चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळतं. त्याचं कारण एवढंच आहे, काल पाऊस पडून गेला, आज सकाळी पण थोडासा पाऊस पडला होता. मात्र पक्षप्रमुख uddhavthackeray असेल त्यांनी सांगितलं की पावसात सुद्धा आम्ही हा दसरा मेळावा या पारंपरिक शिवाजी पार्कवरच करणार आणि शिवतीर्थावरच करणार. तर त्यासाठीचं काम जे आहे त्याची आता सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतो अनेक कामगार सुद्धा याच बाळासाहेब ठाकरेंचं जे स्मारक आहे तिथून खऱ्या अर्थानं आपण येताना बघतोय. त्यामुळे कुठे ना कुठे आता स्टेज बांधण्याचं काम थोड्या वेळात सुरू होणार आहे. ऐन 3-4 दिवस उरले दसरा मेळाव्यासाठी. 2 ऑक्टोबरला दसरा मेळावा असून आता या दसरा मेळाव्यात काय होणार ह्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. एकंदर पाहू शकलो तर सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की दसरा मेळाव्यात काय होणार ह्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि त्याची तयारी आता त्याची सुरुवात झालेली आहे. आमच्यासोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
नाही का? काही गरज नाही. त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. यापूर्वी सुद्धा अनेक संकटामध्ये, अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले आहेत. या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल, मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल. हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे, जनतेसाठी. आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची गरज नाही.
ते भारतीय जनता पार्टीचे जास्त बोलत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना फक्त बोलण्यापुरते वापरले गेलेले लोक बोलतायत.
त्यांना कुठल्याही विधायक कामामध्ये किंवा कुठल्याही याच्यावर पदावर आता अर्धी वय गेली, अर्ध्या वयात बोलतायत. आम्ही ह्यांच्या बोलण्याकडे आम्ही फारसं लक्ष देत नाही.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूरग्रस्तांसाठी आधार देत आहेत. असं असताना आम्ही आधारही देतो, मदतही करतो, मेळावेही घेतो. तुम्ही आधारही देत नाही, मदतही घेत नाही, फक्त मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मेळावे घेतायत. तुम्ही अशा पद्धतीचे कितीही दसरा मेळावे घेतले, कितीही पद्धतीनं निवडणुकीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तरीही मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीची पापं विसरलेली नाही.